गुढीपाडव्याची अद्भुत कथा. खूप जुना काळ होता. पृथ्वीवर सर्व गोंधळ माजले होते. सर्वत्र अंधकार, दुःख आणि अन्याय पसरला होता. लोक संकटात होते आणि कोणीच त्यांना वाचवायला नव्हते. एक दिवस ब्रह्मदेवाने खूप मोठा निर्णय घेतला. ब्रह्मदेव, जो संपूर्ण सृष्टीचा निर्माता आहे, त्याने ठरवलं, आता मी नवीन सुरुवात करेन. आणि मग एका शुभ दिवशी ब्रह्मदेवाने नव्या जगाची निर्मिती केली. त्या दिवसाला म्हणतात गुढीपाडवा. म्हणूनच गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात, नवीन प्रकाशाचा दिवस मानले जातात. रामाच्या विजयाची गुढी असेही म्हणतात. दुसऱ्या एका काळात प्रभू श्री रामाने लंकेचा राजा रावणाला पराभव करून अयोध्येत विजयाने प्रवेश केला. त्या आनंदात अयोध्येतील लोकांनी आपल्या घरासमोर गुढ्या उभारल्या. ही गुढी विजयाचे, आनंदाचे आणि नवसुरुवातीचे प्रतीक बनली. ही कथा विजयाच्या प्रतीकाला आणखी बळकट देते. यामुळे गुढीपाडवा केवळ नवीन वर्षाची सुरुवात नसून वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही साजरा केला जातो. सृष्टीची निर्मिती झाली आणि युगाची सुरुवात झाली. प्रभू राम रावणावर विजय मिळवून अयोध्येला परतले. या दोन्ही कारणामुळे गुढीपाडव्याचे महत्त्व खूप मोठे आहे. हा सण नवीन आशा, आनंद आणि विजयाचा संदेश देतो. महाराष्ट्रात अजून एक मोठी परंपरा सांगितली जाते. सम्राट शककर्ती राजा शालिवाहनाचे शत्रूवर मोठा विजय मिळवला. त्यांच्या विजयाच्या आनंदात लोकांनी गुढ्या उभारल्या. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा महाराष्ट्रात लोकप्रिय झाली. गुढी म्हणजे नेमके काय? गुढी म्हणजे विजयाचा ध्वज. बांबूच्या काठीला सुंदर रेशमी वस्त्र गुंडाळतात. त्यावर फुलांची माळ, आंब्याची पाने आणि साखरेच्या गाठी बांधतात. वरती कलश ठेवला जातो. ही गुढी यश, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात आणि एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करतात आणि घराची साफसफाई करतात. घराला आंब्याच्या पानांचे तोरण लावतात आणि दाराला रांगोळी काढतात. गुढी उभारण्यासाठी एका उंच बांबूची काठी घेतात. तिला स्वच्छ धुवून रेशमी वस्त्र गुंडाळतात. त्यावर फुलांची माळ, आंब्याची पाने आणि साखरेची गाठी बांधतात. काठीच्या टोकाला तांब्याच्या किंवा पितळेचा कलश ठेवतात. ही गुढी घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा अंगणात उभारतात. गुढीची पूजा करतात आणि तिला नैवेद्य दाखवतात. गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गुळाचा प्रसाद घेण्याची प्रथा आहे. कडुलिंब हे आरोग्यासाठी खूप चांगले असते आणि ते नवीन वर्षाची सुरुवात चांगली व्हावी यासाठी खाल्ले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन संकल्प करतात आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. हा सण नवीन सुरुवात आणि विजयाचे प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी लोक आनंद आणि उत्साहाने नवीन वर्षाचे स्वागत करतात.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आनंद आणि यशाचे भरलेले जावो.